जय ज्योती, जय सावित्री. सावित्री न्यूज चॅनलमध्ये मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बानाईत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. उत्सव नवरात्रीचा जागर महानायिकांचा या सदरात मी त्यागमूर्ती रमाबाई यांच्या त्यागाला मानाचा मुजरा करते. एका महासूर्याची सावली म्हणजे रमाबाई आंबेडकर. यांचा जन्म 7 फरवरी 1898ला एका गरीब कुटुंबात झाला. आई रुक्मिणी यांनी लहानपणापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कार केले. त्या नेहमी रमाला म्हणायच्या, कष्टाशिवाय माणूस मरतो, पण कष्ट केल्याने नाही. आयुष्यात कुणाचंही कधीच वाईट चिंतू नकोस, वाईट करू नकोस, निंदा करू नकोस, द्वेष करू नकोस. आपलं काम काम नेहमी नेटानं करावं, आपण स्वच्छ असावं. हे संस्कार मोठेपणी रमाला कामी आले. कुटुंबाच्या परिस्थितीमुळे रमाला औपचारिक शिक्षण घेता आले नाही, परंतु संस्काराची शिदोरी मात्र सोबत होती. लहान वयातच आईवडिलांचे कृपाछत्र हरवले आणि त्यांची रवानगी मामा आणि काका मुंबईला यांच्याकडे झाली. रमा लहानाची मोठे झाली. 9 वर्षाची असतानाच भीमरावांसोबत त्यांचा विवाह झाला आणि संसार सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेबांच्या त्या पत्नी झाल्या. बाबासाहेबांचा संसार सांभाळत असतानाच त्यांनी बाबासाहेबांनाही सांभाळले. त्यांच्या शिक्षणासाठी तिने घराची जबाबदारी आपल्याकडे घेतली. प्रसंगी उपाशी राहून बाबासाहेबांसाठी फाटक्या संसाराचे वस्त्र शिवता शिवताच स्वतःच्या पदरचे दागिने विकून पतीचे शिक्षण पूर्ण करण्यास हातभार लावले. प्रसंगी पोटच्या पोरांना मुठमाती देऊन दुःखाला लपवत बाबासाहेबांना उच्च शिक्षण देऊन उच्च विभूषित केले. यासाठी त्यांना खूप हाल अपेष्टा सोसाव्या लागल्यात, कित्येक गोष्टींचा त्याग करावा लागलात आणि बाबासाहेबांच्या सामाजिक राजकीय चळवळींच्या प्रवासात त्यांनी मोलाची साथ दिली. त्यांच्या जीवनातील संघर्ष आपल्यासाठी एक प्रेरणादायी गाथाच आहे. त्या त्यागमूर्तीला मी शतशः नमन करते आणि हा जागर इथेच थांबवते. जय ज्योती, जय सावित्री.